नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. मुंबईत एका मंदिरावरनं राजकारण रंगलंय. शिवसेनेतल्या उबाठा गटानं थेट भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांचं हिंदुत्व बाहेर काढलंय. विषय भरकटत भरकटत बांगलादेशापर्यंत पोचलाय. तिथल्या हिंदूवर होत असलेल्या अत्याचारांबाबत मोदी सरकार गप्प का, हा प्रश्न उद्धव साहेबांना आणि त्यांचे चेले संजय राऊतांना पडलाय. गंमत अशी आहे की जे मंदिर पाडलं जात आहे ते कोणाचं आहे हेच या मंडळींना माहीत नाही. पण हल्ली काय झालंय, उठसूट आपण कडवे हिंदुत्ववादी आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न आता सुरू झाला आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मुस्लिम समाज या आघाडीच्या बाजूनं म्हणजे उबाठाच्या बाजूनं झुकला हे शंभर टक्के खरं, पण विधानसभेच्या वेळी मात्र मुस्लिमांनी यांना झुकांडी दिली, त्यांची जागा दाखवली. माझ्या शिवसेनेची जर congress होणार असेल तर मी दुकान बंद करेल असे वंदनीय बाळासाहेब ठाकरे वेळोवेळी सांगत असत. पण युतीला स्पष्ट बहुमत मिळाले असताना सुद्धा खुर्चीच्या लालसेपोटी उद्धव साहेबांनी दोन्ही काँग्रेसच्या मांडीवर बसण्याचा निर्णय घेतला. आठवतं काय दोन हजार एकोणीस साली? खरं तर त्याचवेळी त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या विचारांना तिलांजली दिली असंच म्हणावं लागेल. पण आता पुन्हा एकदा हिंदुत्वाची कास धरण्याची उपरती त्यांना झाली असावी. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंदुत्वाचा नारा देत त्यांनी कार्यकर्त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न केला आहे. हिंदुत्वाची मोठी आरोळी ठोकली आहे. पण या उबाठा गटानं हिंदुत्व सोडलं आहे आणि मतांसाठी तुष्टीकरण करत ते मुस्लिम धार्जिणे झालेत हे मतदार चांगलं ओळखून आहेत. बघूया, मुंबईसह अन्य महापालिकांच्या निवडणुका आगामी सहा महिन्यात होतील. शिवाय अन्य नगरपालिका आहेत, जिल्हा परिषदा आहेतच. खरं हिंदुत्व कोणाचं हे जनतेनं विधानसभेत दाखवून दिलं आहे. दूध का दूध पाणी का पाणी करण्यात जनता आता वाकबगार झाली आहे, अतिशय सुज्ञ बनली आहे. तर मंडळी, ही माझ्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे हिंदुत्वाचा पुळका डबल ढोलकी ओळखा. हिंदुत्वाचा पुळका डबल ढोलकी ओळखा.
हिंदू हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्र म्हणत ऊर बडवून झाले. हिंदू हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्र म्हणत ऊर बडवून झाले. वाच्यताही न करता काही जण इतिहास घडवून गेले. डबल ढोलकीला हिंदुत्वाची व्याख्या समजलीच नाही. डबल ढोलकीला हिंदुत्वाची व्याख्या समजलीच नाही. हिंदूंना शिव्या देण्यामागची भूमिका उमजलीच नाही. दाढ्या कुरवाळण्यामुळं एकदा दणकून मतं मिळाली हे मान्य करावं लागेल. दाढ्या कुरवाळल्यामुळं एकदा दणकून मतं मिळाली. खरा चेहरा दिसताच हिरवी मतं जीव घेऊन पळाली. सुप्तावस्थेतल्या ज्वालामुखीमुळं हिंदुत्वाला झळाळी. साहेबांच्या विचारांची किंमत जरा उशिराच कळाली. शेवटी काय, आधी हिंदुत्ववादी होते, अलगद समाजवादी झाले. आधी हिंदुत्ववादी होते, अलगद समाजवादी झाले. अजानाच्या स्पर्धा घेऊन हळूच नमाजवादी झाले. औरंग्या क्लबला आता आलाय हिंदुत्वाचा पुळका. औरंग्या क्लबला आता आलाय हिंदुत्वाचा पुळका. हिंदुत्वाचा बुरखा पहा, डबल ढोलकी ओळखा. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.